आज आपण पाहणार आहोत फोर डार्ट ब्लाउज. याची मापे असे आहेत. शोल्डर दहा आहे ब्लाऊजवरचं आणि चौदा आहे अंगावरचं. छाती बत्तीस आहे, कमर अठ्ठावीस आहे, पुढचा गळा साडेपाच आहे, मागचा गळा आठ आहे, बाही लांबी अडीच आहे, दंडघेर बारा आहे आणि पूर्ण उंची साडेबारा आहे. याप्रमाणे मापे आहेत. आता आपण याचं ड्राफ्टिंग पाहणार आहोत. बंद बाजूकडनं माप टाकायला सुरुवात करायची आहे. वरच्या कोपऱ्यात एक नंबर टाकायचा आहे आणि एक ते दोन पूर्ण उंची अधिक दीड इंच, एक ते तीन छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच, तीन ते चार हे एक ते दोन एवढेच आणि दोन ते चार हे एक ते तीन एवढेच. याप्रमाणे चौकोन पूर्ण झालेला आहे. आता एक ते पाच शोल्डरच्या निम्मे ब्लाऊजवरील मापाप्रमाणे. जर माप अंगावर घेतला असेल तर मागील गळ्याच्या उंचीच्या निम्मे इंच शोल्डरमधनं वजा करायचे. म्हणजे बघा, मागचा गळा आठ आहे, आठच्या निम्मे चार होतात, चार हे या चौदा शोल्डरमधनं वजा केले तर दहा राहतं आणि दहाच्या निम्मे इथं आपण पाच घेणार आहोत. पुढे तीन ते सहा मुंडा आर्महोल. मुंडा आर्महोल हा बत्तीसच्या मापासाठी साडेपाच इंच घेतो आणि वाढत जाणाऱ्या प्रत्येक मापासाठी आपण एक एक रेषा वाढवतो आणि कमी होणाऱ्या प्रत्येक मापासाठी एक एक रेषा कमी करतो. याच्याप्रमाणे आपलं माप बत्तीसचं आहे, त्याच्यामुळे आपण इथं साडेपाच इंच मुंडा घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाचपासून सरळ रेषा मारली, सहापासनं आडवी रेषा मारली, जो पॉईंट आला याला सात नंबर नाव दिलं. इथे लिहायचं आहे पाच सहा सात काटकोन चौकोन करणे. एक ते आठ गळा रुंदी सव्वा दोन इंच. सव्वा दोन इंच का घ्यायची आहे? आप गळा रुंदी अठ्ठावीस तीस बत्तीसच्या मापासाठी सव्वा दोन इंच घ्यायची असते. चौतीसपासून चाळीसपर्यंत अडीच इंच घ्यायची असते, चाळीसच्या पुढे ती पावणे तीन इंच घ्यायची असते. आपलं माप बत्तीसचं आहे म्हणून बत्तीससाठी सव्वा दोन इंच असतं, म्हणून आपण एक ते आठचं माप सव्वा दोन इंच घेतलं आहे. एक ते नऊ पुढील गळा मापाप्रमाणे पुढच्या गळ्याचं जेवढं माप आहे त्याप्रमाणे इथे टाकायचं आहे. आठपासून सरळ रेषा मारायची आहे, नऊपासून आडवी रेषा मारायची आहे. जो पॉईंट आला इथपासून पाऊण इंच अंतर घ्यायचं आहे. हे सव्वा दोन इंच आहे म्हणून वरती सव्वा दोन इंच घेतलं आणि हे तीन पॉईंट आपण एकाच राऊंडमध्ये जोडले. इथे लिहायचं आहे आठ ते नऊ पुढील गळ्याचा आकार देणे. त्याच्यापुढं सात ते दहा एक इंच, दहा ते अकरा एक इंच, पाच ते सातचा मध्य बारा आणि बारापासून तेरा पाव इंच. हे आपण मुंडावळणाचे पॉईंट टाकून घेतलेले आहेत. शो शोल्डरच्या बाजूनी एक इंच सोडायचं आहे आणि फिटिंगच्या बाजूनी दीड इंच सोडायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पाच बारा अकरा सहा मागील मुंडावळण देणे आणि पाच तेरा दहा सहा पुढील मुंडावळण देणे. पुढे दोन ते चौदा साडेतीन इंच, इथं आपण अडीच इंचाचं पण एक मार्किंग केलेलं आहे. चार ते पंधरा अडीच इंच, ही अडीच इंचाची सरळ रेषा मारली आणि चौदापासून ए पर्यंत म्हणजे चार इंच हे आपण आकार दिलेला आहे. इथे लिहायचं चौदा ते पंधरा योगपट्टीचा आकार देणे. पुढे चौदा ते ए छातीचा दहावा भाग अधिक अर्धा इंच, सर्वसाधारणपणे हे चार इंच घ्यायचं आहे. ए ते बी साडेतीन इंच सरळ वरती घ्यायचं आहे. बी पासून सी पर्यंत एक इंच सोडून खाली सरळ रेषा मारायची आहे. बी पासून डी पर्यंत दीड इंच घेऊन सरळ आडवी रेषा मारायची आहे. बी पासून ई पर्यंत सरळ दीड इंच सोडून मुंड्याच्या मध्यभागापर्यंत जोडायचं आहे. पंधरा ते एफ हे दीड इंच अंतर घ्यायचं आहे आणि बी पासून एफ पर्यंत जोडताना बी ते जी दीड इंच सोडून सरळ रेषा मारायची आहे. याप्रमाणे आपलं ड्राफ्टिंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण ब्लाऊजचं ड्राफ्टिंग झाल्यानंतर आज मेगाबाही घेणार आहोत. मेगाबाहीच्या उंचीचं माप हे कमी असतं. हे माप आपल्याकडे आहे अडीच इंच आणि दंड घेराचं माप आहे बारा. याच्याप्रमाणे आता आपण बाही टाकणार आहोत. एक ते दोन बाहीची पूर्ण उंची अधिक दीड इंच, एक ते तीन, एक ते तीन छातीचा चौथा भाग, तीन ते चार हे एक ते दोन एवढेच, दोन ते चार हे एक ते तीन एवढेच. त्यानंतर तीन ते पाच हा बगल उतार घ्यायचा आहे. हा सर्वसाधारणपणे बत्तीसच्या मापासाठी आपण तीन इंच घेतो. एक ते पाच जोडणे आणि ह्या सरळ रेषेचे समान तीन भाग करणे.
पहिल्या भागाला सहा नाव देणे, दुसऱ्या भागाला सात नाव देणे. सहा पासून सरळ वरती अर्धा इंच घेऊन आठ पॉईंट टाकणे आणि सात पासून अर्धा इंच खाली घेऊन नऊ पॉईंट टाकणे. पाच सात आठ एक याप्रमाणे मागील भागासाठीचा आकार द्यायचा आहे आणि पाच नऊ सहा एक असा पुढील भागासाठी आकार द्यायचा आहे. दोन ते दहा हे दंडघेराच्या निम्मे अधिक दीड इंच घ्यायचे आणि पाच ते दहा जोडून बाहीचा आकार पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे आपण आज फोर डार्ट ब्लाउज आणि मेगा बाही यांचं ड्राफ्टिंग पाहिलेलं आहे. साडेदहाच्या निम्म किती झालं? सव्वा पाच.
सव्वा पाच.
हे सव्वा पाच शोल्डर घेतलं. याला मुंडा आर्मोल किती घेणार? चौ चौतीसच्या मापासाठी
साडेसहा सहा आणि एक रेष.
साडेपाच आणि एक रेषा,
सॉरी, साडेपाच ड्रेस कन्फ्युज होतो.
साडेपाच आणि एक रेषा, बरोबर. त्यानंतर इथं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच. छाती किती आहे? चौतीस, साडेआठ झाला, चौथा भाग दोन इंच मिळाला, साडेदहा झाला, बरोबर. हे साडेदहा, बरोबर. हे साडेदहा घेतलं मी, इथं पण साडेदहा घेतलं आणि इथं सरळ रेषा मारली, बरोबर. त्यानंतर इथे एक इंच वरती एक इंच आतमध्ये मध्य काढला आणि हा मागचा आकार दिला, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं पाऊण इंच पाव इंच आतमध्ये घेऊन हा पुढचा पण आकार दिला, बरोबर आला, बरोबर. एक ते आठ गळा रुंदी घेतला किती? सव्वा दोन इंच. हम्म पुढचा गळा मापप्रमाणे पुढचा गळा किती? साडेपाच. हम्म तर आपण हा सहा टाकला, शिवून तो साडेपाच तयार होईल, बरोबर. त्याचं पाऊण इंच आतमध्ये घेतलं, इकडं वर सव्वा दोन इंचाला मार्किंग केलं आणि हे तीन पॉईंट एकाच राऊंड मध्ये जोडले, बरोबर. आणि खालच्या बाजूने इथं साडेतीन इंच घेतला, बरोबर. हे साडेतीन इंच, इथं अडीच वर पण एक रेषा मारली, इथं अडीच घेतला, हे अडीच अडीचची सरळ रेषा मारली, बरोबर. कुठपर्यंत मारली? इकडून चार इंच पर्यंत आणि इथून वरती आपण साडेतीनच्या लाईनला जोड. आली का एक पट्टी, बरोबर.
याच्या पुढे आपल्याला डाट पॉईंट करायचे. किती करायचं? ह्या ए पासून बी पर्यंत साडेतीन इंच घेणार आपण. आला साडेतीन इंच. बी पासून सी पर्यंत एक इंच घेणार आणि उरलेली रेषा मारणार. आलं बरोबर? बी पासून डी पर्यंत दीड इंच सोडणार आणि उरलेली सरळ रेषा मारणार. बरोबर? त्यानंतर बी पासून ई पर्यंत दीड इंच सोडणार आणि उरलेली सरळ रेषा मारणार. पंधरा पासून एफ पर्यंत दीड इंच सोडणार आणि बी पासून एफ ला जोडताना परत दीड इंच सोडणार आणि इथं पॉइंट देणार. हे झाले फोर डार्टचं मार्किंग. समजलं? आता Cutting कसं करायचं ते शिकवणार. बरोबर? Cutting करताना पहिल्यांदा शोल्डर पर्यंत कट केलं, त्याच्यानंतर मी मुंड्याचा बाहेरचा आकार कट केला. बरोबर? मुंड्याचा बाहेरचा आकार कट केल्यानंतर इथं मला फ्रंट पेक्षा,
आता वाढवायचंय थोडं, इकडे बनवायचं थोडं, थोडं जास्त ठेवायचं.
बरोबर, हे फ्रंट झालं. बरोबर? फ्रंट केलं का कट. आपला बॅक इथंच काढायचं आहे. बॅक उंचीला आपण कमी घेतलेलाच आहे ऑलरेडी, आणि आपल्या ह्या साईडने पण बॅक कमी हवा आहे, इकडं पण एवढं नको आहे. बॅक इथं मी हा
अर्धा इंच.
बघा आता ऑलरेडी रेडी बॅक आला आपल्याकडे. हम्म पूर्ण उंची आपली तेरा होती, बॅकची उंची पाऊण इंच जास्त पाहिजे आपल्याला. तेरा आणि पाऊण इंच किती झालं? पावणे चौदा. काय बरोबर? पावणे चौदा. इथं आपला छातीचा चौथा भाग अधिक दीड इंचच पाहिजे, याच्यामध्ये याच्यामध्ये दोन इंच पाहिजे.
साडे
छाती आपली किती आहे?
साडेआठ
साडेआठ आणि दीड इंच किती झालं आहे बरोबर?
साडे साडे
समजलं सगळ्यांना? आता फ्रंटचा आपण गळ्याचा आकार घेऊ. कसं गळा पंचकोन घ्यायचा, त्याला लावायला घे.
बॅकचा हा.
पानगळ.
पानगळा घ्यायचा दिसतो की चांगलं, त्याचं काय नाही.
तो डीप करायचा ना.
चौकोन.
हम्म चौकोन पाहिजे.
प्रत्येक ब्लाऊजला एक वेगळा गळा येतोय हा. काही कुठला काही नाही.
झाला का पानाचा आकार बरोबर?
हम्म.
हम्म आला छान, आला छान आकार आला समजा. हे आता बाही काढणार आपण. दोन झाले, त्याच्यामध्ये एक पट्टी कट करणार आहे. आणि हे दोन आकार जे आहेत, दोन भाग जे आहेत ते पण वेगवेगळे करणार आहे. फ्रंटचा गळा कट करणार आहे आणि फ्रंटचा मुंडा पण कट करणार आहे. बॅक साईड बंद बाजूवर ठेवला, बरोबर. त्याप्रमाणे फ्रंट पण ठेवला ते सोबत. हम्म
डायरेक्ट
हॅलो, बॅक, फ्रंट आणि एक पट्टी असे तीन पार्ट झाले. आता आपल्याला काय घ्यायचे? बाई. बाईची उंची किती आहे?
तीन इंच.
तीन इंच. तीन इंच मध्ये पावणे इंच मिळवले, पावणे चार झाले, थोडी बाईची उंची झाली. त्यानंतर छातीचा चौथा भाग इथे येणार किती? साडेआठ. इकडनं तीन इंच बगल उतार घेतला, बरोबर. हे एक ते पाच जोडलं, त्याचे सारखे तीन भाग केले. वरचा जो भाग आहे त्याच्या वर अर्धा इंच घेतलं, खालच्या भागाच्या खाली अर्धा इंच घेतलं आणि हे तीन भाग एकाच राऊंड मध्ये जोडलं सोडलं आणि इथं मी जॉईन केलं. इथे एक इंच सोडलं आणि इकडनं इथं जॉईन केलं, बरोबर. इथं आलं, इथे जोडलं असं.
हा दुसरा जो आकार आहे हा द्यायचा की नाही द्यायचा हे आपण ठरवू शकतो. छोटी बाई असल्यामुळे दिला तरी चालतो, नाही दिला तरी चालतो. तर इथं आपण देणार आहे, थोडा कमी देणार आहे. इथं आपण क्रॉस क्रॉस ठेवणार ती बाई, बरोबर, किंवा फॅब्रिकची क्रॉस घडी घालून त्याच्यावर ठेवलं तरी चालणार आहे.
चार
हा चार घडी काढल्या तरच दोन तयार होणार ना, कारण ही पुढच्या बाजूने याला हे नसतं.
नाही तेच.
एकच का घडी कापली तर ते दोन्ही साईडनी दोन फोल्ड केल्यानंतर त्या गोलमध्ये कमी जास्त कापड होतं, म्हणून मी एकच कापली आणि तिला पूर्ण अशी उघडून ठेवली. बाई दिसताना माशाच्या आकाराची दिसते. अशा दोन बाह्या तयार झालेल्या आहेत. ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. बरोबर.